कर्नाटक सरकारने महिलांच्या आरोग्यासाठी ऐतिहासिक पाऊल उचललं आहे. आता राज्यातील महिला कर्मचाऱ्यांना मासिक धर्माच्या काळात पेड लीव्ह मिळणार आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाने मासिक धर्म पेड लीव्ह हे धोरण मंजूर केलं आहे. प्रत्येक महिन्याला महिलांना एक दिवस पेड लीव्ह मिळेल. हे धोरण सर्व सरकारी आणि खाजगी क्षेत्रांमध्ये लागू होईल. याचा फायदा सुमारे साठ लाख महिला कर्मचाऱ्यांना होणार आहे, ज्यात पंचवीस ते तीस लाख महिला खाजगी क्षेत्रात कार्यरत आहेत. या धोरणामुळे महिलांना त्यांच्या मासिक धर्माच्या काळात आराम आणि मानसिक ताणतणावापासून मुक्तता मिळेल. स्पेन, इंडोनेशिया, जपान यांसारख्या विदेशातही पिरियड लीव्हला मंजुरी देण्यात आली आहे. तसेच बिहार, ओडिसा आणि केरळमध्ये काही प्रमाणात महिलांना मासिक धर्म लीव्हची सुविधा उपलब्ध आहे. महिलांच्या आरोग्यासाठी आणि कार्यस्थळावरील समावेशकतेसाठी कर्नाटकने एक ऐतिहासिक पाऊल उचललं आहे. हा निर्णय इतर राज्यांसाठीही आदर्श ठरू शकतो.
ए, KayChalalay?